पाणी टंचाईवरून धरणे आंदोलन, मुख्याधिकाऱ्यांचं आश्वासन, सोमवारपर्यंत आंदोलन स्थगित. शिरोळ शहरातील सुरू असलेल्या तीव्र पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर शिवाजी चौकात युवा नेते पृथ्वीराज सिंह यादव यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या धरणे आंदोलनास प्रशासनाकडून चर्चेची तयारी दर्शवण्यात आली आहे. प्रभारी मुख्याधिकारी अजित नरळे यांनी आंदोलकांची भेट घेऊन संबंधित ठेकेदार, विभाग प्रमुख व सल्लागार यांची बैठक घेऊन सोमवारपर्यंत ठोस निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं. त्यामुळे सोमवारपर्यंत आंदोलन तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. मात्र तोडगा न निघाल्यास मंगळवारपासून पुन्हा आंदोलन सुरू होणार असल्याचं आंदोलकांनी स्पष्ट केलं. पाणीपुरवठा योजनेच्या कामात विलंब, जादा दराने दिलेली निविदा आणि फक्त तीस टक्के काम झाल्याचा मुद्दा आंदोलनात ठळकपणे मांडण्यात आला. तत्कालीन नगर परिषदेच्या चुकीच्या निर्णयामुळे नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्याचा आरोप यादव यांनी केला. योजनेचा ठेका ईगल इन्फ्रा इंडिया लिमिटेड यांना दिला असून करारानुसार अठरा महिन्यात काम पूर्ण व्हायचं होतं, मात्र वीस महिन्यानंतरही काम अपूर्ण असून कामाची मुदत दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई यांनी शिरोळ नगर परिषदेच्या कामकाजावर तीव्र टीका करत तातडीनं पाणीपुरवठा सुरळीत करण्याची मागणी केली. दरगू गावडे यांनी तात्पुरत्या स्वरूपात टँकरद्वारे पाणीपुरवठ्याची मागणी केली. या आंदोलनात शहरातील अनेक नागरिक, सामाजिक संस्था, शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला. आंदोलनावर प्रशासन काय निर्णय घेतं याकडे आता संपूर्ण शिरोळकरांचं लक्ष लागलंय.